डोक्याशी, आपल्या विचारांशी. जसे विचार आहे तसं ते मेंदू काय करतो, हाताला आज्ञा करतो आणि त्याप्रमाणे हात काम करतो. मध्ये बसा, मध्ये बसा जरा. आलेली आहे तुमची आई आहे इथं. मग सगळ्यात मूळ काय आहे, कुठं आहे सगळं, तर आपल्या विचार करण्याच्या शक्तीमध्ये आहे. आणि स्त्रियांसारखी शक्ती कुणातच नाही हो. आपण देवीला शक्तीचं रूप मानतो, 9 दिवस पूजा करतो एवढी तिची, बरोबर आहे. लक्ष्मी पैसा म्हणलं देवीचं रूप आहे बघा, पुरुषाचं नाही. देव आहे का लक्ष्मी ही पैसे देणारा देव आहे का? नाही. विद्येची देवता कोण आहे? सरस्वती देवी, स्त्रीचं रूप आहे ना, बरोबर आहे. मग तिच्याकडे एवढी शक्ती आहे, पण त्याचा योग्य ठिकाणी योग्य वापर करणं मात्र हे आपल्या हातात आहे, बरोबर आहे की नाही? तर याप्रमाणे आपल्याला या गोष्टींचा विचार करायचा आहे. बघा आता स्त्री शक्ती म्हणतो आपण, आपण बघतोय की आता पाऊस इतका झालाय, खूप नुकसान झालंय शेतीचं. कधी पाऊस पडतच नाही, त्यामुळे नुकसान होतं, बरोबर आहे. आणि मग काय घडतात बऱ्याच ठिकाणी खूप साऱ्या आत्महत्या. पाऊस जास्त पडला शेतीचं नुकसान झालं, दिला जीव. पाऊस पडला नाही शेतीचं नुकसान झालं, दिला जीव. कर्ज झालं एवढं मोठं डोक्यावर, फेडायला काही नाही, कर्ज जास्त झालं, दिला जीव. एखाद्या बाईने आत्महत्या केली या कारणासाठी आतापर्यंत? एखाद्या बाईने लावून घेतलं सवय एखादं व्यसन स्वतःला, काय करू बाई, एवढा मोठा कर्जाचा डोंगर, 4 लेकी आहेत लग्नाच्या, काहीच नाही उत्पन्न झालं, एवढं पाण्याने नुकसान केलंय. कंबर खोचून तयार आहेत ना तुम्ही सोयाबीन काढायला जायला? तुम्हाला बोलून बोलून लेकरांना सांगून ओढून आणावं लागलं इथं आज. सकाळीच फोन आला, मॅडम काल पाऊस होता, आज ऊन पडलंय, जायचंय शेतात. म्हणलं 15 मिनिटं वेळ काढा, या थोडा वेळ. ते तर चालतच राहणार आहे ना आयुष्यभर, ते तर करणंच भाग आहे आपल्याला, बरोबर आहे का? बघा अशा कारणांमुळे शेतकरी पुरुष आत्महत्या करतो, पण त्या घरात ज्या घरातल्या पुरुषांनी आत्महत्या केली आहे ती घरातली 20-22 वर्षाची पोरगी, 2 लेकरं असतात तिच्या बरोबर, म्हातारे सासू सासरे असतात, त्या सगळ्यांना ती सांभाळती आणि उरलेल्या त्याच शेतीमध्ये 1 एकर असो 2 एकर असो राबती की नाही ती, कळते की नाही लेकरांना मोठं? म्हणजे किती शक्ती आहे आपल्यामध्ये. मनाची ताकद बाईची खूप मोठी आहे, त्या जोरावरती काहीही करू शकते. आपल्याला कुठं लढाई लढायला जायचं नाहीये, आपली ही आयुष्याची रोजचीच लढाई खूप आहे हातातोंडाची जुळवण्यामध्ये, बरोबर आहे की नाही? पण त्याच्यातूनही आपल्याला लक्ष कुठं द्यायचंय, आपल्या लेकरांकडे. कारण ते जर एकदा पीक बिघडलं मोठं झाल्यावर तुम्ही फवारणी करता का? पीक पूर्ण आल्यावर काढायच्या वेळेला फवारणी करतो आपण? नाही. केव्हा करतो? जेव्हा ते वाढीला लागलेलं असते, बरोबर आहे की नाही? जेव्हा त्याला अजून फळ यायचंय तोपर्यंतच त्याची काळजी घेतली तर उपयोग आहे. एकदा झालं मोठं, हाताबाहेर गेलं, तुम्ही किती काय केलं तरी काय उपयोग होणार आहे? ती वेळ एकदा निघून गेली की पुन्हा कशाचाच उपयोग राहत नाही. त्याच्यामुळे हे जे लहान लेकरं आहे हे सगळ्यात यांचं तयार व्हायचं, हे मोठेपणी काय होणार, कोण होणार हे केव्हा ठरत असतं? लहान वयातच ठरतं. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतो आपण. मग त्या पद्धतीने आपल्याला लेकराकडे लक्ष द्यायचं आहे. आणि याच्यातही आपण बघा लक्ष देताना जसं मी म्हणलं की दोन टोकं होत आहेत, काही ठिकाणी बिलकुलच लक्ष नाही किंवा काही ठिकाणी अतिच काळजी आहे लेकरांची की बाबा मला नाही मिळालं. आता बऱ्यापैकी काही जणांकडे आहे, पैसा पण आलेला आहे, तर काय वाटतं मला मिळालं नाही ना, सगळं माझ्या लेकराला मिळायला पाहिजे, सगळं पटापट किती देऊ की किती नको की. याच्याने पण काय होतं, मुलं स्वतः प्रयत्न करणं बंद करतात. तसं आयतं पण सगळं, फुकट पण सगळं द्यायचं नाही. त्याला किंमत कळली पाहिजे आपल्या कष्टाची, की आपण कोणत्या परिस्थितीतून आलोय आणि पुढे तुम्हाला काय करायचंय. जरी असलं तरी पण सगळंच एकदाच देऊन टाकू नका, पचत नसते, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे तो पण निर्णय कुणी घ्यायचा आहे? घरातल्या बाईनी घ्यायचा आहे, आईनी घ्यायचा आहे. जे आपण पेरतो तेच उगवतो. बाबळी लावल्या आणि वाट पाहत बसले, बोरी कशा काय येईनत गड्या, अजून बोरं खायचे आम्हाला. बोया पेड बबूल का आम कहां से पाए, बरोबर आहे की नाही? आंबे खायचेत ना, मग आंब्याचंच कोय तुम्हाला लावावी लागेल, तशीच त्याला काळजी घ्यावी लागेल. बाबळीची काळजी घ्यावी लागते का? कुठे येते? आडरानावर पाणी असो नसो, आणि तिला येणार काय? काही केलं तरी काटेच येणार. पण आंब्याच्या झाडाचं तसं आहे का? तुम्हाला आंबे पाहिजेत ना, केसर पाहिजे, हापूस पाहिजे, मग जितकं त्याचा दर्जा उच्च आहे फळाचा तितकीच त्याची काळजी पण तितकीच घ्यावी लागते निगुतीने, बरोबर आहे? या सगळ्या गोष्टी आपण विचार करायचा आहे आणि आपल्या लेकराकडे आपण थोडंसं लक्ष द्यायचंय. खूपच सगळं तुम्ही घ्या असं आम्ही म्हणत नाही, पण आम्ही इथे जे काही घेऊ त्याला तुमचा दुजोरा असू द्या, ठीक आहे? आता दुसरी बाजू एक अजून काय म्हणलं मी, काही लेकरांना एकदा सांगितलं की पटकन येतं, काही लेकरांना चारदा सांगावं लागतं, काही लेकरांना 10दा सांगावं लागतं. मग त्यावेळेला तिथं तुम्ही तुलना करायची नाही, कारण आपल्याला माहितीये ऊसाचं पीक यायला किती वेळ लागतो बरं? ऊस लावलाय तुम्ही, किती वेळ लागतो, किती दिवस वाट बघतो आपण? एक वर्ष लागते, बरोबर? कापसाला 6 महिने. तुरीला, मुगाला त्याच्यापेक्षा कमी.
3 महिने.
बरोबर. प्रत्येक पीक त्याचे त्याचे जे गुण आहेत किंवा त्याचे त्याचे जे हे आहे त्यानुसारच वेळ घेते वाढायला. मग लेकरांमध्ये पण बुद्धिमत्ता जी असते ती वेगवेगळ्या प्रकारची असते आणि त्याचे सुद्धा खूप प्रकार आहेत. एखाद्याला गणित लवकर येतं, एखाद्याला येत नाही. एखाद्याला मराठी लवकर येतं, एखाद्याला येत नाही. बरोबर आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फार घाई करायची नाही. त्याच्या त्याच्या गतीने त्याला समजून घेऊन, कारण पाया पक्का झाला तर मग पुढे इमारत किती सुंदर बनवता येते आपल्याला. वरून नुसता मुलामा दिला झकपक आणि पायाच चांगला नाही, एका पावसातच कोसळली भिंत, तसं घर काय कामाचं आहे का? नाही. पाया जितका पक्का तितके तुम्ही किती मजल्यावर चढवू शकता आणि किती त्याला सुंदर डिझाईन बनवू शकता. त्याच्यामुळे त्या गोष्टीसाठी पण थोडीशी वाट बघायची. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणखी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही पण बोला. बोला, तुमच्या मनात काही वाटत असेल, आला असेल, माझं ऐकून काही सांगायचं आहे तर बोलायचंय आपण. स्वामी मॅडम घ्या मागे. बसून बोला, हरकत नाही. खाली वायर नाही येणार तिथपर्यंत.
इथपर्यंत येऊन बोलू शकता.
एक मिनिट मॅडम. या ठिकाणी आपल्या समितीच्या सदस्य विजयाताई थोरात उपस्थित आहेत.